त्यांच्या काळामध्ये त्यांचं एक वाक्य असायचं की दुष्काळ हा आपत्ती घेऊन येत नसून इष्टापत्ती घेऊन येत असत. आता इष्टापत्ती म्हणजे काय, तर तो काहीतरी आपल्याला कार्य करून देण्याची त्यावेळेस क्रिया करत असतो. मग ह्या दुष् पूर्वी खूप दुष्काळ पडायचे, आजचे सारखे नाही. तर या दुष्काळामध्ये मग त्या ठिकाणी रोजगार हमी योजना अशी योजना होती, ती आदरणीय पप्पांच्या काळातल्याच. ह्या रोजगार हमी योजनेमध्ये गावागावातल्या मजुरांना कामं मिळत असत आणि त्या कामामध्ये त्या गावातली धरणं, रस्ते त्या ठिकाणी होत असत. आणि त्या आपत्तीचं इष्टापत्तीत कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी नियोजन करायचं हे त्यावेळेस आदरणीय पप्पांनी त्या मंत्रिमंडळात ज्यावेळेस जी जी मंत्रिमंडळ होती त्याच्यामध्ये सांगितलं. आणि यामध्ये गावागावातील तलाव, रस्ते झाले. मी माझ्या गावाचं उदाहरण देतो. माझं गाव शेंदुर्णी गाव. या गावामध्ये तीन पाझर तलाव झालेले आहेत. या तिन्ही पाझर तलाव आदरणीय पप्पांनी त्या ठिकाणी केलेली आहे. नंतर मात्र काही नाही. या ठिकाणी आज जे काही गावाला थोडंफार पाणी मिळतं किंवा शेतीला पाणी मिळतं ते आदरणीय पप्पांमुळे. आमच्या माळमाथ्यामध्ये रस्त्यांची खूप दुर्दैवी आणि दुर्भिक्षता होती, कच्चे रस्ते. त्यावेळी पक्के रस्ते बांधण्याचं काम पप्पांनी केलं. गावागावामध्ये वीज आणण्याचं काम, आम्ही इयत्ता चौथीला होतो, त्या चौ आम्ही चौथीला असताना आमच्या गावामध्ये विजेचे खांब आले. तुम्हाला आता हे विजेचं महत्त्व नाही, कारण की आता ते तुम्हाला सहज मिळालेले आहे, पूर्वी सहज मिळालेलं नाही, नव्हतं. आणि मग त्यावेळेस ते विजेचे खांब आले, आम्हाला सगळ्यांना आनंद झाला अतिशय. पप्पांचं व्यक्ती, मी चौथीला पाहिलेले पप्पा, मी चौथीला होतो, माझे वडील सरपंच उपसरपंच होते.